आई वडिलांनी आम्हाला मोकळी सूट दिली होती एकच गोष्ट सांगितली तुम्ही अभ्यास करा तुमचं शिक्षण पूर्ण करा भैया केमिकल इंजिनियर झाले धीरज एमबीए ते झाले मी आर्किटेक्ट झालो परंतु मला वाटतं की त्यांच्याकडून ही गोष्ट शिकण्यासारखी होती की मुलावर मुलांवर कधी कुठल्याही गोष्टीचा दबाव आणण्याची गरज नाही त्यांची स्वप्ने त्यांना जगू द्यावी त्यांना आयुष्यात जे करायचं आहे ते करू द्यावं आपण खंबीरपणे फक्त त्यांना जिथे उडायचंय त्यांच्या उडाणासाठी भरारीसाठी आपण फक्त हवा द्यावी तेवढंच काम त्यांनी केलं आईवडिलांना पाहून म्हणजे मी सांगतो की साहेबांचे वेगवेगळे रोल्स मुलगा म्हणून झालं भाऊ म्हणून झालं पिता म्हणून झालं पती म्हणून सुद्धा जेव्हा आई वडिलांना मी पाहायचो घरी तेव्हा मला वाटायचं की लक्ष्मीनारायणाचा जोडा आहे आणि मला वाटतं की प्रत्येकाला वाटतं आपले आई वडील हे लक्ष्मीनारायणच आहेत आणि कधीही कुठले अपशब्द घरी वापरले नाहीत कधीही कुठल्या वरच्या स्तरावर कधी बोलणं झालं नाही आणि हे स्वभावाचा जो गुण आहे तो कुठेतरी आमच्यात आम्ही घ्यायचा प्रयत्न करतो आम्ही तसं वापराय वावरण्याचा प्रयत्न करतो बोलण्यासारखं बरंच आहे राजकीय त्यांच्या कारकिर्दीत काय काय झालंय इथे इथले मान्यवर बरंच बोलतील पण तुम्हाला एवढं सांगायचं आहे की साहेबांचा पुतळा येथे आहे त्यांच्याकडून आपण खरंच प्रेरणा घेतली पाहिजे कार्य म्हणून तर घ्याच परंतु विलासराव देशमुख एक व्यक्ती म्हणून तुम्ही प्रेरणा घ्यावी एवढीच अपेक्षा करतो परत एकदा विलास सहकारी सागर कार्याचे खूप खूप आभार की त्यांनी एवढा चांगला कार्यक्रम आज इथे साजरा केला आवर्जून सर्वांना बोलवलं अमित भैया तुमच्याकडून लातूरच्या तर खूप अपेक्षा आहेतच पण मला वाटतंय की तुमच्याकडून महाराष्ट्राचीही खूप अपेक्षा आहेत आणि आता ती वेळ आलेली आहे की तुम्ही ते पाऊल घेतलं पाहिजे तुमच्यासाठी खूप खूप शुभेच्छा भैया जय हिंद जय जे महाराष्ट्र अशाच नवनवीन बातम्यांसाठी टॉक इंडिया न्यूज चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा